नमस्कार मैत्रिणींनो, सारिका फॅशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला लांब बाहीवर साडीतल्या कपड्यापासून इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाही लांबी आहे साडेनऊ इंच आणि त्यात एक इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे, कारण की खालच्या आणि वरच्या साईडला अर्धा अर्धा इंच शिवणामध्ये जाणार आहे. आणि बाही घडी घ्यायची आहे आठ इंच. खालच्या साईडला मी तीन इंच कमी केलेला आहे आणि दंडघेर घ्यायचा आहे पाच इंच, त्या दोन इंच शिलाई मार्जिनसाठी असं टोटल सात इंच अंतर घ्यायचं आहे समोरचं. तर इथं बाहीचे माप टाकून झालेले आहे. तर बाहीला आकार मी फक्त पाठीमागचाच दिलेला आहे, समोरचा आकार हा पुन्हा द्यायचा आहे. तर इथं डिझाईनसाठी आपल्याला माप टाकायचे आहे. तर साडेतीन इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदीला अडीच इंच घ्यायचं आहे. आणि यामधून आता एक तिरपी रेष ओढून घ्यायची आहे. बघा, अशी रेष ओढून घ्यायची आहे तिरपी आणि तिथून कपडा तसाच कट करून साईडला घ्यायचा आहे. तर लांब बाहीवर अशी ही डिझाईनची बाही तयार करायची आहे. तर त्यासाठी मी इथं मापं घेतलेले आहेत, लांबी घेतलेली आहे साडेतीन इंच आणि रुंदीला घेतलेला आहे अडीच इंच. पुन्हा अशी एक तिरपी रेष ओढून तिथून कपडा कट करून साईडला घ्यायचा आहे. बघा, आता बाहीसाठी लागणारा हा कपडा आहे खालचा आणि वरचा जो आहे तो साडीतला कपडा आहे. तर साडीतल्या कपड्यापासून डिझाईन तयार करायची आहे. तर अगोदर आपल्याला इथं बाही शिवून घ्यायची आहे. तर मेन फॅब्रिक खाली मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून बघा उरलेला कपडा हा साईडचा कट करून टाकायचा आहे. बाही शिवते वेळेस खालचा आणि वरचा कपडा बरोबर करून आता समोरच्या बाजूने अगोदर आपल्याला शिवून घ्यायचा आहे. एकदम सरळमध्ये समोरच्या बाजूने मी शिवून घेत आहे. समोरच्या बाजूने शिवून झाल्यावर आता इथं जिथं मी डिझाईनसाठी वरी कपडा कट केलेला आहे आता तिथल्या साईडनं शिवून घ्यायचा आहे. अगोदर जेवढा कपडा कट केलेला होता तेवढं शिवून घ्यायचं आहे. पूर्णच वरच्या साईडने बाही शिवून घ्यायची नाही, कारण की ती चुकीची पद्धत होईल. तुम्ही जर एका साईडने जर शिवून आलात तर तर जेवढं मी कट केलेलं आहे अगोदर तिथूनच शिवून घ्यायचं आहे आणि मधला कपडा कट करून याला आता कडेने कट द्यायचे आहेत. काना कोपरे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा बाही सव्वाशी करून मग साईडने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने शिवून झाल्यावर बाहीला सव्वाशी करून घ्यायचं आहे. बाही व्यवस्थित सव्वाशी करून घ्यायचं आहे. पुन्हा मग वरच्या साईडने आता इथून शिवून घ्यायचं आहे. एकदम कडेने दाबटीप देत यायचं आहे. बघा, जिथं मी कपडा कट केलेला आहे त्या ठिकाणी साडीतल्या कपड्यापासून सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, वरच्या बाजूने मी जेवढं अंतर कट केलेलं होतं तेवढं शिवून घेतलेलं आहे. आता समोरच्या बाजूने दाब टीप द्यायचे आहे, कारण की अंगात ब्लाऊज घातल्यानंतर बाही ही समोरच्या बाजूने फुगणार नाही, यासाठी इथं वरच्या बाजूने मी एक शिलाई मारत आहे. तर इथंपर्यंत शिलाई मारून झाल्यावर पुन्हा काय करायचं आहे बघा, समोर शिलाई मारते वेळेस एकदम कडेने शिलाई मारत यायचं आहे. साईडने अस्तर जोडून वरच्या बाजूने बाही शिवत यायचं आहे. बघा, दोन्ही साईडला खुली बाजू आहे आता वरी, तर वरचा अस्तर जोडलेलं नाही, तर आता इथं अगोदर खालच्या साईडने शिवत यायचं आहे. खालच्या बाजूने वरीपर्यंत शिवत आल्यावर साईडचा कपडा कट करायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही शिवून घ्यायचं आहे. बघा, तर अशा पद्धतीने इथं बाहीची कटिंग आणि स्टिचिंग झालेली आहे. तर आता मध्ये बाहीला डिझाईन करायचं आहे, तर तेही साडीतल्या कपड्यापासून करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे डिझाईन कशी झाली आहे तेही तुम्हाला लवकर समजेल. तर इथं बघा पूर्ण बाही शिवून झालेली आहे आता. तर मी कशा पद्धतीने शिवले ही तुम्हाला चांगलं स्टेप बाय स्टेप मी इथं सांगितलेलं आहे. तर बघा, हा साडीतला कपडा आहे, तर असा मी दुहेरी कपडा घेतलेला आहे. तर याला आता दोन्ही साईडला कट देऊन घ्यायचे आहेत आणि इथं आता मापं टाकून घ्यायचं आहे. तर मापं टाकते वेळेस एक समान मापं टाकायचे आहेत. तुम्हाला जर कपडा कमी असेल तर तुम्ही दीड दीड इंचाचे मापं टाकायचे आहेत. इथं कपडा माझ्याकडं जास्त आहे तर मी दोन दोन इंचावर मार्क करत चाललेला आहे बघा. तर असे सहा प्लेट पडणार आहेत. आता एका साईडला मी खुणा करून घेतलेले आहेत, तर दुसऱ्या साईडलाही तशाच खुणा उठवून घ्यायच्या आहेत. बघा, दुसऱ्या कपड्यावरही हातानं थोडं थापटून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या साईडलाही बरोबर खुणा उठतील त्या. तर हा सेंटर आहे. तर आता अगोदर एका साईडचे प्लेट टाकायचे आहेत. बघा, इथं थोडं उठायला नाही, तिथं मी खडूनी वरलेल्या रेषा उठायला नाहीत म्हणून मी परत ओढून घेतलेले आहेत. तर आता पूर्ण एक एक प्लेट इथं टाकून घ्यायचं आहे पहिल्या सुरला. पुन्हा थोडं थोडं अंतर सोडून प्लेट टाकत यायचं आहे. तर असं व्यवस्थित आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत अगोदर. तर पाच प्लेट इथं टाकून झालेले आहेत, तर सहावं प्लेट पण इथं पडलेलं आहे.
तर एका साईडचे असे प्लेट टाकायचे आहेत बघा व्यवस्थित आणि एक दोन दोन इंचावर जे माप टाकलेले होते त्याचे एक समान प्लेट आले पाहिजे बघा. पहिल्या सुरूचा जो प्लेट आहे तो मी पूर्णपणे मुडपून घेतलेला आहे आणि पुन्हा त्याच्या खालचे थोडं थोडं अंतर सोडून मुडपून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे, तेही डिझाईन सहित. तर इथं बघा दुसऱ्या साईडचेही प्लेट टाकून झालेले आहेत. तर असं सावकाश तुम्हालाही प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर आता जिथं कपड्याचा आपण सेंटर घेतलेला होता त्या ठिकाणी आता एका साईडचे प्लेट घ्यायचे आहेत, एकावर एक प्लेट ठेवत यायचं आहे बघा. जिथं सेंटर होता त्या ठिकाणी एका साईडची प्लेट ठेवून शिवून घ्यायचं आहे सेंटरला. तर पूर्णपणे मी प्लेट एकावर एक ठेवलेला आहे. आता दुसऱ्या साईडचेही सेम त्याच पद्धतीने सेंटरला एकावर एक प्लेट ठेवत यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर वरचे प्लेट व्यवस्थित टाकला तर खालचे प्लेटही एकावर एक ठेवून शिवून घ्यायचं आहे. आणि ही बाही डिझाईन शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि कोणालाही जमेल अशी ही बाही डिझाईन आहे. बघा किती छान इथं प्लेट आलेले आहेत आणि खालच्या साईडलाही एक कोन तयार झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूलाही मी शिवून घेतलेला आहे. तर ही साडीतल्या कपड्यापासून डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर इथं अनेक वेळेस चेक करायचं आहे. तर अस्तरचा जो आपण कपडा कट केलेला होता रुंदीला अडीच इंच आणि लांबीला साडेतीन इंच घेतलेला होता. तर आपल्याला इथं आता किती येणार आहे बघा, त्याची रुंदी येणार आहे. कपड्यावर कट केलेली रुंदी अडीच इंच होती तर त्याची पूर्णपणे पाच इंच रुंदी झालेली आहे. तर शिवून इथं होणार आहे साडेपाच इंच. तर मधलं अंतर हे साडेपाच इंचच आलं पाहिजे बघा, या टोकापासून ते त्या टोकापर्यंत वरच्या बाजूचं अंतर बघा साडेपाच इंच आलेलं आहे. तर असं व्यवस्थित माप घेऊन ही बाही शिवून तयार करायची आहे. एकदम कडेने टीप टाकायची आहे. आता इथं जास्त साईडला घ्यायचं नाही, एकदम सावकाश डिझाईनच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. तर इथं बघा किती छान डिझाईन तयार झालेली आहे. ही बाही अंगात घातल्यानंतर तर खूप छान दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, सध्या बघायला गेलं तर या बाही डिझाईनची खूप जास्त फॅशन चालू आहे आणि ही बाही डिझाईन आहे ही तशी एकदम भारी.
तर बघा उरलेला कपडा कट करून घेतलेला आहे. तर आता इथं अनेक वेळेस बघायचं आहे, अस्तरवर जो डिझाईनसाठी कपडा कट केलेला होता तो इथं ठेवायचा आहे. तर बघा बरोबर ठेवलेला आहे, उरलेलं जे अंतर आहे ते शिलाईमध्ये गेलेलं आहे तेवढं अंतर, आणि बरोबर इथं बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही बाहीची कटिंग आणि स्टिचिंग करून त्याची डिझाईन अशा पद्धतीने करायची आहे. तर इथं मी गोल्डन कलरची लेस लावत आहे, बघा डिझाईनची लेस आहे ही, आणि त्यावर मोत्याचे चपटे खडे आहेत त्या लेसवर. तर इथं मी लेस कट करून आता एकदम डिझाईनच्या कडेने शिवून घेणार आहे. या लेसवर खडे आहेत तर अगोदर एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे आणि जिथं का खाली कोन आलेला आहे तिथं थोडीशी लेस मुडपायची आहे, मुडपून शिवून घ्यायची आहे. म्हणजे जसा डिझाईनचा आकार आहे तसाच लेसचाही आकार येईल. तर अशा पद्धतीने लेस सावकाश लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही बाही डिझाईन शिवते वेळेस काही जर अडचण आली तर कमेंटमध्ये विचारत चला, मी तुमच्या प्रश्नांना उत्तरं देत जाईन. तर बघा इथं किती छान बाही शिवून तयार झालेली आहे. इथं दोन्हीही बाही शिवून तयार झालेले आहेत. तर किती छान बाही डिझाईन झालेले आहेत. मैत्रिणींनो, बाही डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाही डिझाईनचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि डिझाईन कशी झाली ते सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.